BULDHANA जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील एकलारा बानोदा येथील गायरानातील सत्तर ते ऐंशी वर्ष जुनी हिरवीगार सतरा ते अठरा निंबाची झाडे दिवसाढवळ्या चोरट्यांनी कटर मशीनच्या सहाय्याने कापून टाकली व चोरून नेण्याचा प्रयत्न जागृत गावकऱ्यांच्या प्रयत्नाने फसला. जागृत गावकऱ्यांनी चोरट्यांना हटकल्याने सत्तर ते पंच्याहत्तर झाडांची कत्तल होण्यापासून वाचली. या बाबतीत गावकऱ्यांनी वन अधिकाऱ्यांना माहिती देऊनही गेल्या चोवीस तासापासून एकही अधिकारी घटनास्थळी आला नसल्याने गावकरी आक्रमक झाले असून गेल्या कित्येक तासापासून गावकऱ्यांनी या ठिकाणी जंगलात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. भर उन्हात आंदोलक ठिय्या देऊन बसलेले असून वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने अवैध वृक्ष कटाई सुरू असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे.
काल दिनांक पाच एप्रिल दोन हजार बावीस रोजी एकलारा बानोदा तालुका संग्रामपूर येथील शासकीय इकलास जमिनीवरील अवैध वृक्षतोड करण्यात आली. या संदर्भात सगळे गावकरी एकत्र होऊन त्या घटनास्थळाची पाहणी करण्यात आली आणि या संदर्भात जेव्हा आम्ही वन विभागाशी संपर्क साधला त्यांना जे वन अधिकारी आहेत यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन आमचं समाधान केलं नाही आणि वारंवार बऱ्याच दिवसापासून या परिसरातली वृक्षतोड होत आहे याच्यासाठी अनेक वेळा त्यांना निवेदन दिले, फोनद्वारे त्यांना चर्चा करण्यात आली, पण तरीही त्यांनी घटनास्थळी येऊन कोणत्याही प्रकारचं एक जे आपली जबाबदारी आहे ती जबाबदारी पूर्ण पाडली नाही. आणि काही सतर्क नागरिकांमुळे कालचा हा जो प्रकार आहे हा उघडकीस आला आणि जेव्हा नागरिकांनी संबंधित जे काही कटाई करणारे जे काही लोक होते हे यांची चौकशी केली असता हे त्यांनी घटनास्थळाहून पळ काढला. तर या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि जे काही संबंधित या विषयाशी संबंधित जे लोक आरोपी लोक आहेत यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं एक विनंती आहे. आणि जोपर्यंत या गोष्टीवर संबंधित अधिकारी, उच्च अधिकारी कोणत्याही प्रकारची कारवाई करणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचे ग्रामस्थ या घटनास्थळावर बसून राहू. आम्ही आमचं इथं ठिय्या आंदोलन उभारू.
एकलारा परिसरात हे गायरान आहे. या गायरानामध्ये निंबाचे भरपूर झाडं होते आणि ते ते कापलेले आहेत आणि त्याच्यामध्ये घुबड नावाचा दुर्मिळ पक्षी हा मिळ मिळत नाही, इथं मिळत नाही. त्या हिशोबाने त्याने ते निंबाचे झाडं कापल्यामुळे त्यांचे घरटे उद्ध्वस्त झाले आहे. तरी हे दोन दिवसापासून निम हे पिल्लं त्याची आई उडून गेली आणि हे पिल्लं दोन दिवसापासून उपवासी आहेत. तरी या पक्ष्यांचे संवर्धन करावे आणि यांना घर मिळवून द्यावे.
अजूनही या ठिकाणी वन विभाग किंवा महसूल विभागाचे एकही अधिकारी आले नाही, तर वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आल्याशिवाय व चोरट्यांवर कारवाई केल्याशिवाय आम्ही येथून जाणार नाही अशी आंदोलकांची ठाम भूमिका आहे.
काल एकलारा बानोदा येथील गायरानामध्ये अवैध वृक्षतोड करण्यात आली आणि ही जी वृक्षतोड आहे ही वन विभागाच्या संगनमताशिवाय होऊच शकत नाही, कारण एवढी हिंमत कोणीही करू शकत नाही. त्यामुळे वन विभागावर ही कारवाई झालीच पाहिजे. कारण काल का कटारिया साहेबांसोबत आमची फोनवरून चर्चा झाली असता त्यांनी जाग्यावर येऊन आम्हाला लेखी तक्रार द्या असं सांगितलं, परंतु अजूनपर्यंत सुद्धा इथं वन विभागाचा कोणीही माणूस आलेला नाही. त्याच्यामुळे याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि माझी मुख्यमंत्र्यांना अशी विनंती आहे की वन विभाग हा त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे ही जी सत्तर ऐंशी वर्षाची जी हिरवी कच्च झाडे यांची जी कत्तल झालेली आहे, यांच्यावर ही कत्तल जी झालेली आहे यांच्यावर ही कारवाई झालीच पाहिजे. तसंच ही लहान लहान जी अतिशय दुर्मिळ होत चाललेली अशी जी पिल्लांची जात आहे, ही ही घुबड पक्ष्याची पिल्लं आहेत जी आजकाल जवळपास नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. यांची आई काल इथून उडून गेली. कालपासून हे पाण्यापासून अन्नापासून वंचित आहेत. म्हणजे जी जात नामशेष होण्याच्या मार्गावर आहे ती सुद्धा काय होत आहे इथं, म्हणजे आपल्याला अजूनही नष्ट करण्याचा प्रयत्न होत आहे. आणि असं होत असताना सुद्धा वन विभाग हा झोपा काढत आहे आणि फोनवर कोणीही आम्हाला काहीही सांगेल म्हणून त्यावर आम्ही कारवाई करू का असं सांगून उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि कटारियाच्या या स सहभागाशिवाय याच्यामध्ये ही एवढी मोठी मोठ्या प्रमाणात हिरव्या झाडांची कत्तल होऊच शकत नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही आज सर्व गावातील जे वृक्षप्रेमी आहेत इथं एकत्र आलो आहोत आणि जोपर्यंत वन विभागाचे अधिकारी संबंधित कर्मचारी जे आहेत हे इथं येऊन घटनास्थळी येऊन जोपर्यंत कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरून उठणार नाही आणि वेळ पडली तर आम्ही तिथं ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा ठिय्या आंदोलन करू.
या एकलारा परिसरामध्ये भयंकर जुनं इथं असं एक गायरान म्हणून शेत होतं. त्या शेतामध्ये चोरट्याने वृक्षतोड केलेलं आहे. त्या वृक्षतोडामध्ये घुबड नावाचा जो पक्षी असते तो पक्षी हा अतिशय दुर्मिळ आहे, तो कुठं मिळत नाही, तो याच परिसरामध्ये मिळतो. आणि त्या पक्ष्याचे घर या चोरट्याने वृक्षतोड केल्यामुळे ते पिल्लं जे आहे ते उघड्यावर पडलेले आहे. त्याची आई ही उडून गेली आणि पिल्लं दोन दिवसापासून उपवासी आहेत. त्यांच्या घरट्याची व्यवस्था व्हावी आणि या वृक्षतोड केलेल्या लोकांवर संपूर्ण कारवाई करण्यात यावी ही माझी हात जोडून नम्र विनंती आहे.
यावेळी आंदोलक वनविभाग हाय हाय, वन अधिकारी अक्षय गजभिये हाय हाय, वनपाल कटारिया हाय हाय अशा घोषणा आंदोलक देत आहेत.
अवैध वृक्षतोड थांबलीच पाहिजे. अवैध वृक्षतोड थांबलीच पाहिजे. वन अधिकारी गजभिये यांच्यावर अधिकारी गजभिये यांच्यावर अवैध वृक्षतोड, अवैध वृक्षतोड. वन अधिकारी कटारिया यांच्यावर, वन अधिकारी कटारिया यांच्यावर वृक्षतोड, वृक्षतोड.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Buldhana.